तुम्हाला माहीत आहे का, विवाह करताना सात वचन असे नाही पाळल्यास याचा परिणाम संपूर्ण आयुष्यावर होतो. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आपण विवाहाच्या सात वचनांची गहनता आणि त्यामागील संदेश समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK twenty four, जिथे आपण जीवनाच्या विविध पैलूंचा शोध घेत असतो, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा जिवंत होतात. You think, जिथे विचारांना उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. प्रत्येक वचन एक ठोस वचन, एक विश्वास आणि एक बांधिलकी दर्शवते, ज्याचा प्रभाव संपूर्ण जीवनावर होतो. या व्हिडिओमध्ये आपल्याला विवाहाच्या संस्कार आणि त्यातील आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्वाचा खुलासा मिळेल. विवाह म्हणजे एक पवित्र बंधन आणि त्यातले सात वचन म्हणजे त्याची खरी शक्ती होय. अशा आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओचा आनंद घेण्यास आणि तुमचे विचार आमच्यासोबत शेअर करण्यास आवडेल. अंधश्रद्धेला दूर ठेवा. विश्वास आणि आदराच्या बंधनामध्ये सत्य आहे. हिंदू धर्मात विवाहाला एक विशेष स्थान आहे आणि यामध्ये अनेक रीतिरिवाज आहेत जे जोडप्याच्या जीवनाला नवीन दिशा देतात. विवाहातील सात फेरे वधू वर आणि यांना एकमेकांसोबत सात वचन देण्याची संधी देतात, जे जीवनात महत्त्वपूर्ण ठरतात. हे वचन दोघांनाही त्यांचा संबंध मजबूत करण्याची आणि एकमेकांसोबत जीवनभर राहण्याची प्रेरणा देतात. प्रत्येक फेऱ्याबरोबर वर आणि वधू एकमेकांना एक नवीन वचन देतात. पहिले वचन. या वचनात वधू मागणी करते की जर ती कधी तीर्थयात्रेला गेली किंवा कोणत्याही व्रत किंवा धार्मिक कार्यात भाग घेत असेल तर पती तिला त्याच्यासोबत घेऊन जावेत. हे वचन जीवनातील धार्मिक कर्तव्याची महत्ता दर्शवते, ज्यात पती आणि पत्नीचे एकत्र असणे अनिवार्य असते. या वचनाद्वारे पत्नीच्या धार्मिक कार्यांमध्ये तिच्या सहभागिता आणि महत्त्वाला स्पष्टपणे अधोरेखित केले जाते. तसेच पती पत्नीच्या नात्यात विश्वास आणि सहकार्याची भावनासुद्धा मजबूत केली जाते.
हिंदू विवाहामध्ये हे वचन आणि फेऱ्यांची संख्या सात असते, जी भारतीय संस्कृतीमध्ये सातच्या महत्त्वाला दर्शवते. दुसरे वचन. दुसऱ्या वचनात वधू वराकडून वचन घेते की जसं तो आपल्या मातापित्याचा आदर करतो तसाच तो तिच्या मातापित्याचा आदर करेल आणि कुटुंबांच्या मर्यादानुसार धर्माचे पालन करत ईश्वराचे भक्त राहील. जर हे सर्व स्वीकार्य असेल तर ती त्याच्या पायाशी येऊन स्वीकार करते. या वचनामुळे वधूची दूरदृष्टी स्पष्ट होते. या वचनानुसार वराला आपल्या सासरच्या कुटुंबांबद्दल आदर आणि योग्य वर्तनाचे पालन करणे आवश्यक आहे. तिसरे वचन. तिसऱ्या वचनात वधू सांगते की जीवनाच्या तीनही अवस्थांमध्ये युवा अवस्था, प्रौढ अवस्था आणि वृद्धावस्था वर तिचे पालन करेल. जर तो हे स्वीकारतो तर ती त्याच्याशी वचन बांधते. या वचनात जीवनाच्या सर्व अवस्थांमध्ये समान पद्धतीने प्रेम आणि काळजी घेण्याची भावना व्यक्त केली आहे. वधूचा उद्देश असा आहे की जीवनातील कोणत्याही अवस्था किंवा परिस्थितीमध्ये भेदभाव न करता एकमेकांना साथ द्यावी. चौथे वचन. चौथ्या वचनात वधू सांगते की आता जेव्हा आपण विवाहाच्या बंधनात बांधले जात आहात तेव्हा कुटुंबाच्या सर्व आवश्यकतांची पूर्तता करण्याची संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर असेल. जर तुम्ही ही जबाबदारी घेत तिची पूर्तता करण्याची प्रतिज्ञा घेत असाल तर मी तुमच्या वामनात पायाशी येऊन स्वीकार करते. या वचनाद्वारे कन्या वधूला त्याच्या भविष्यकालीन कर्तव्यांबद्दल जागरूक करते. याच वचनात हे स्पष्ट केलं जातं की मुलांचा विवाह त्याच वेळी करावा जेव्हा तो स्वतःच्या पायावर उभा राहिला असावा, म्हणजेच तो आर्थिकदृष्ट्या सक्षम असावा. पाचवे वचन. पाचव्या वचनात वधू सांगते की आपल्या कुटुंबाच्या कार्यात, विशेषतः विवाह इत्यादी कार्यांमध्ये जर तुम्ही माझ्या रायचा विचार करून खर्च करता तर मी तुमच्या वामनात पायाशी येऊन स्वीकार करते. सहावे वचन. या वचनात पत्नीच्या अधिकारांचे महत्त्व स्पष्ट केले जाते. याचा अर्थ जर पती आपल्या पत्नीची विचारसरणी आणि अधिकारांचा आदर करतो तर त्याचं मानवी संबंध अधिक मजबूत होतो. सातवे वचन. सातव्या वचनात वधू सांगते की आपण परक्यांना आपल्या पत्नीप्रमाणे आदर देणार आहात आणि पती पत्नीच्या प्रेमाच्या नात्यात दुसऱ्याला प्रवेश देणार नाही. यामध्ये त्याच्या प्रेम आणि विश्वासाचे महत्त्व आहे आणि ते पवित्र नातं पारंपरिक आणि समर्पित राहायला हवं. याचा अर्थ जेवढा पती आपल्या पत्नीला आदर देतो तसाच दुसऱ्या महिलांनाही त्याच आदराने वागवायला हवं.
धर्माच्या बाबतीत विविध मतप्रवाह आहेत, परंतु त्यामध्ये एक महत्त्वाचा धडा आहे. दोघंही एकमेकांशी समर्पित राहावं आणि एकमेकांचा आदर करावा. आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला विवाहाच्या सात वचनांच्या गहनतेबद्दल नवीन माहिती मिळाली असेल. अशा आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक्स द्या. तसेच आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून इतरांनाही या महत्त्वपूर्ण संदेशाचा लाभ होईल. अंधश्रद्धेला नकार द्या आणि सत्य आणि आदरावर विश्वास ठेवा. मित्रांनो, तुमची काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा आणि कमेंट बॉक्समध्ये जय Shri Swami Samarth लिहा. धन्यवाद.